दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली असून मालती शंकर थवील यांना दिंडोरी लोकसभा मतदारसंघात उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आता चौरंगी लढत होणार असल्याचे संकेत दिसून येत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून भास्कर भगरे तर भाजपाकडून डॉक्टर भारतीताई पवार, माकपकडून JP Gavit आहेत. निवडणुकींच्या रिंगणात आता वंचितनं देखील उमेदवारी दिल्यानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत होणार आहे. 11 एप्रिलला जी वंचितनं गुलाब बर्डे यांना उमेदवारी दिली होती, मात्र त्यांच्या प्रकृतीच्या कारणावरून त्यांची उमेदवारी मागे घेत मालती थवील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आघाडीतील बिघाडी पाहून उमेदवारांचं टेन्शन वाढलंय. JP Gavit निवडणूक लढवणार तर हरिश्चंद्र चव्हाण अपक्ष निवडणूक लढवणार. दिंडोरीत महाविकास आघाडीमध्ये बिघाडीमुळे शरद पवारांचं टेन्शन वाढलंय. चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपनं खासदार डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिल्यानं त्यांच्याच विरोधात शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे आणि माजी आमदार कॉम्रेड JP Gavit आणि भाजपचे माजी लोकसभेत हरिश्चंद्र चव्हाण हे देखील बंडखोरीच्या पावित्र्यात असल्याचे संकेत दिसून येत आहेत. तर एकीकडे भास्कर भगरे आणि भारती पवार यांच्या लढतीत हरिश्चंद्र चव्हाण आणि JP Gavit यांनी उडी घेतल्यानं भारती पवार आणि भास्कर भगरे यांना निवडणूक जड जाण्याचे संकेत दिसून येत आहेत. सध्या शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न जोर धरत असल्यानं भारती पवार यांना सदरची निवडणूक जड होण्याची शक्यता सर्वसामान्यांकडून वर्तवली जात आहे. वंचित बहुजन आघाडीनं दिंडोरी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मालती शंकर थवील यांना उमेदवारी दिल्यानं भारती पवार आणि भास्कर भगरे यांना आणखीनच निवडणूक जड जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.